अरे तुम कहना क्या चाहते हो जरा नंगे? अरे जो फिरतोय ना तू जरा नंग्या, मी तुला अगोदरच्या व्हिडिओत पण चॅलेंज केले, तुझ्यात हिंमत असेल आणि धमक असेल ना.
अरे क्या
क्या चल रहा है तुम्हारे दिमाग में? धावू नको बा चातका मेघ नाही, धुरांचा असे लोट हा नीट पाही. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपली संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा. आजचा म्हणजे अखंड महाराष्ट्र माझ्या व्हिडिओची वाट बघतोय आणि आजचा विषयही तसाच आहे, वाट बघण्यासारखाच की यस, काय होतं ना, सर्वसामान्य लोकांना काय चाललंय ना याच्या डोक्यात मध्ये किंवा याच्या शब्दाचा अर्थ काय होतो. जरांगे जे शब्द बोलतोय, ज्या शब्दाचं एक मिनिंग नाही होते, 10 मिनिंग होतात. म्हणजे तो तयार करतो. हा, तसं नाही मी बोललो होतो, म्हणजे एकच शब्द नाही, हो हो, करतो, करीन. म्हणजे एखादा व्यक्ती गेला नाही बघा, एखाद्या कार्यालयात जाऊ द्या किंवा कुठेतरी एखादा करायचं असेल त्या व्यक्तीचं आणि तो समोरच्याला विचारतो की तू करशील का माझं काम. त्यावेळेला तो व्यक्ती ना कसा म्हणत असतो ना, हा बघतो, करीन, होऊ शकतं माझ्याकडनं, मी प्रयत्न करीन, नाही नाही मी करूच शकतो, नाही, म्हणजे अशी हे सगळे उत्तरं त्याच्याकडे असतात. गोल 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 फिरवणं त्याने लावलंय समाजाला आणि त्यामुळं समाज आहे ना, आजचा व्हिडिओ जो आहे तो फार महत्वाचा असणार आहे. कारण जरांगेच्या बैठकीमध्ये जी काही चर्चा झाली ना, ती फार महत्वाची चर्चा आहे. फार मोठी घोषणा जरांगेने केलेली आहे आणि ती जी घोषणा आहे ती आज मला तुमच्या पुढे मांडायची आहे. जी जरांगेने आतापर्यंत जे बैठकीमध्ये जी चर्चा झाली जरांगेची किंवा मुलाखतीमध्ये जे शब्द त्याने वापरलेत, ते शब्द आतापर्यंत जरांगेने कुठल्याच मुलाखतीमध्ये वापरले नाहीत. ती चर्चा कुठल्याच त्याच्या बैठकीमध्ये आतापर्यंतची झाली नाही. इतकी अविश्वसनीय बैठक त्याची झालेली आहे, भयंकर महत्वाची बैठक त्याची झालेली आहे जरांगेची. त्यामुळे त्या बैठकीचं जे काही विश्लेषण आहे ते सर्वसामान्य लोकांना त्याची भाषा कळत नाही. तर मला असं वाटतं की मी त्यांचं जरा सोपं करून देते सर्वसामान्य लोकांचं जे आहे ना जरांगेच्या बद्दलचं, की अरे अरे आमचे दादा काय करणार काय, तर ते दादा तुमचे काय करणार ना, तर मी ते तुमच्या पुढे मांडते की आजच्या बैठकीमध्ये काय झालं ते. याचे मला वाटतं सगळ्यात महत्वाचं बिंग की मी तुमच्या पुढे हे फोडणार आहे की कुणालाच माहिती नसेल, परंतु IBN लोकमतचे एक फार तज्ज्ञ पत्रकार आहेत बघा. तज्ज्ञ म्हणजे मला असं वाटतं ना की सर्व पत्रकार त्यांच्या पुढे जगातले, मी महाराष्ट्र देश नाही म्हणते, जगातले पत्रकार त्यांच्या पुढे फेल आहेत. ते सिद्धार्थ गोदाम ह्यांच्याबद्दल पण मी IBN लोकमतचे पत्रकार अगदी एकनिष्ठ पत्रकार आहेत. आणि जरांगे भुला, जरांगे दादांना पाटील म्हणजे जे अगदी त्यांची एवढी मैत्री चांगली आहे ना, ते त्यांना म्हणा पाटील आता माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या पाटील. म्हणजे पाटलाला प्रश्न, म्हणजे जरांगे पाटलाला प्रश्न फक्त सिद्धार्थ गोदामच विचारू शकतात, ह्याच्या पलीकडे कुणीच नाही. हा, कुठल्याच पत्रकाराला अधिकार नाही, त्यांनी विचारलं तरी ते उडवडीची उत्तर देतात. यांचं ठरलेलं असतं दोघांचं अगोदर. कारण इम्तियाज जलील ज्या वेळेला भेटायला गेला होता ना, त्यावेळेला जर तुम्ही तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला असेल तर नक्की बघा, त्या व्हिडिओमध्ये दिसते जरांगे, सिद्धार्थ गोदाम आणि सरपंच असं ते आहेत तिथे चौघ जण. आणि बाकीच्या पत्रकारांना हुसकून दिलेले दरवाजाच्या बाहेर, जे युट्यूबर्स असतील किंवा बाकीच्या चॅनलवाले असतील त्यांना हुसकून दिलेले आहे, चला निघा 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 बाहेर निघा बाहेर निघा. आणि दरवाजा लावून घेतला आपला, फक्त पडदा नाही लावला, दरवाजा लावून घेतला आणि त्यांची इतकी बेइज्जती केली ना, चला निघा. आमची जो जरांगे बोलतो, माझा प्रश्न आहे पहिला, जो जरांगे बोलतो कानात बोलायचं नाही, कानात बोलायचं नाही, हा अजिबात नाही, चालणारच नाही. अच्छा, संदीपान भुमरे असतील, बरेच नेते त्या ठिकाणी गेलेले होते आणि त्यावेळेला जरांगेची जी भूमिका होती, अजिबात नाही, कानात कानात नाही, कानात बाजूला बाजूला बाजूला, हा कुसूर पुसूर नाही करायचे, कुसूर पुसूर बंद दाराआड नाही, बंद दार बिलकुल नाही. मग हे का बंद दाराआड? अरे कर ना ओपनली चर्चा, तुझी काय आहे. त्या इम्तियाज जलील सोबत ज्या वेळेला अगोदरच जे 16% आरक्षण दिलं होतं, त्या 16% आरक्षणाच्या विरोधात मध्ये याचिका दाखल करणारा इम्तियाज जलील कोर्टामध्ये, ज्याचे कितीतरी बातम्या आहेत, त्या इम्तियाज जलीलला घेऊन तू मांडीला मांडी लावून बसतो. बरं ते जाऊ दे, आरक्षणाचंही जाऊ दे, कारण तो आजच्या जरा आजची याची क्लिप बघितली सर्वसामान्य लोकांनी तर त्याच्यामध्ये तो बोललेला आहे आरक्षणाचा आणि जातीचा काहीच संबंध नाही. बघा, आरक्षणाचा आणि जातीचा काही संबंध नाही, इथे जातीसाठी आरक्षण नाही. मग हाच बोलतोय मी माझ्या जातीसाठी आरक्षण मागतोय, हाच बोलतोय मी जातीसाठी कट्टर आहे, कधी हा म्हणतोय बरोबर आहे, हाच म्हणतोय मी काय जातीवाद करणार आहे, परत हाच म्हणतोय आरक्षणाचा आणि जातीचा काय संबंध. काय चाललंय? अरे क्या चल रहा है तुम्हारे दिमाग में? महाराष्ट्र की जनता को समझ में आएगा क्या? ते इथे येऊन घाण करतात आणि मग ते नाही का थोडंसं माझं विचलित होऊन जाते मी, म्हणून मी ते आज कमेंट ऑफ केल्या. मला एका ज्येष्ठ पत्रकाराने तो सल्ला दिलाय की ताई कमेंट ऑफ करायच्या, काही नंतर सुद्धा आपले बांधव तुम्हाला सुचवू शकतात. असंही तुम्ही ज्या वेळेला लाईव्ह घेता त्यावेळेला तुम्ही अजिबात कमेंट वाचत नाही. मी खरंच वाचत नाही, का तर मी मुद्द्यापासून भरकटते म्हणून मी कमेंट वाचत नाही. परंतु तुम्ही नंतर कमेंट केला ना, मी सगळ्या कमेंट वाचत असते आणि मला ज्या कमेंटला उत्तर द्यायचं, मला वाटतं या कमेंटला उत्तर द्यावं, त्या कमेंटला मी उत्तरही देत असते. त्यामुळे माझ्या भावांनी हे लक्षात ठेवा. बघा तुमच्या कमेंटला मी लाईक सुद्धा करत असते, असं नाही मी कमेंट वाचते आणि सोडून देते, बिलकुल नाही. जे तुम्ही मला प्रोत्साहन देता कमेंटच्या माध्यमातून, जी तुम्ही शाबासकी देताय माझ्या कामाला कमेंटच्या माध्यमातून, हीच तर माझी कमाई आहे हो, हीच तर माझी पोच पावती तर याचं जे काय आहे, त्या इम्तियाज जलील सोबत याची बैठक झाली, जी बैठक याने बंद दाराआड केली. त्या बैठकीची तर काहीच चर्चा बाहेर आल्यावर सुद्धा ज्या वेळेला पत्रकार यांना विचारतात त्यावेळेला तो तो नाही नाही आमचं सगळंच तुम्हाला सांगितल्यावर कसं होणार. अच्छा, ज्याने आपल्याला आरक्षण दिलं त्याला हा शिव्या घालतोय, अजूनही त्याच्या विरोधात बोलतोय आणि तो आरक्षणाच्या विरोधात याचिका दाखल करतोय अगदी कोर्टामध्ये. कोर्टामध्ये जो संभाजीराजेंच्या जिथं जिथं संभाजीराजेंच्या नावाच्या पाट्या असतील तिथे तिथं काळं फासत जातोय त्या पाट्यांना मुंबईला जाताना. त्याला तू मांडीला मांडी लावून बसतोय, त्याच्यासोबत सरबत पितोय. वाह रे वाह जरांगे, क्या बात है. बर, दुसरा मुद्दा, ज्या वेळेला पत्रकार याला विचारतायत की तुम्हाला विखे पाटील आले होते भेटायला, ते काय आता येणारच झाले, ते काय आता काय फायदा येऊन, म्हणजे अगदी कोल्ल त्यांना. सामंत साहेब गेले, ते येणारच झाले आता. त्या अहो नारायणगडाची सभा झाली ना, बाबू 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 असं करत असतो. काय सांगू तुम्हाला, इतके नेते येतात मी सांगू शकत नाही. इतकी संख्या त्यांची तर लय वाढली, त्यांच्याकडच्यांची तर लय वाढली. याचं म्हणणं आहे म्हणजे काय, भाजपकडच्या लोकांची आणि शिंदे साहेबांच्या लोकांची संख्या याच्याकडं फार वाढली, खूप वाढली याच्याकडं, असं याचं म्हणणं आहे बरं का, असं याचं म्हणणं आहे. हा, खूप वाढली त्या लोकांची संख्या. ओके, बरं, काय मग बैठकीत काय झालंय, काय चर्चा झाली? नाही ते कसं आहे मग, ते आम्हाला कसं आहे ते समाजाच्या बाजूने विचार करावा लागेल, समाजाचा आहे समाजकारण आणि राजकारण, ते कसं आहे ते एकत्र आणता येणार नाही. आणि कसं आहे समाजाच्या आम्हाला शेतकऱ्याचा पण विचार करायचा, उमेदवार उभे करायचे, उमेदवार उभे करायचे आहेत, इलेक्शन आहे, इलेक्शन मध्ये तो म्हणतो आम्हाला शेतकऱ्यांचा पण विचार करायचा आहे, आम्हाला वेगळ्या पण गोष्टीवर बोलायचं आहे, आमची काय फक्त हीच काय क्या चल रहा है तुम्हारे दिमाग में? अरे तुम कहना क्या चाहते हो जरा नंगे? अरे जो फिरतोय ना तू जरा नंग्या, मी तुला अगोदरच्या व्हिडिओत पण चॅलेंज केले, तुझ्यात हिंमत असेल आणि धमक असेल ना, ए कर खुलेआम तुतारीचा प्रचार. आज याच्या बैठकीमध्ये काही ठरलं नाही, फक्त गोंधळ बोलवतो, गर्दी दाखवतो मीडियाला, बघा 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 किती गर्दी, आणि मग त्याच्यात गोदाम त्याला प्रश्न विचारतो, सिद्धार्थ गोदाम पाटील, ही तुमची बैठक म्हणायची, ही तुमची सभा म्हणायची का बैठक म्हणायची, किती लोकांची गर्दी ही. आईला कोण प्रश्न विचारतय, कोण उत्तर देतय? बरं, तो प्रश्न काय असतो, ते उत्तर काय, काही ताळाला मेळ नाही बरं का त्याचा, अजिबात नाही. त्याचा सूत सुद्धा कुठं असं सूत बरं, पण त्याचं कुठंच कनेक्शन जुळत नाही. भयंकर विचित्रपणा चाललाय, नुसता समाजाला वेड्यात काढायचं काम या माणसाने केलेलं आहे आणि इथून पुढे करतोय. आज इतके मराठा बांधव आशेने गेले. मला त्या बांधवांना सांगायचं आहे, अरे तुम्ही कुणाच्या मागं पडताय? एक लक्षात ठेवा, मी जे बोल तुम्हाला कवितेचे सांगणार आहे ना, हे मला वाटतं मी चौथीच्या कवितेमध्ये शिकलेली आहे. धावू नको बा चातका मेघ नाही, धुरांचा असे लोट हा नीट पाही. जो चातक पक्षी असतो ना, तो फक्त पावसाचं पाणी पित असतो. म्हणजे वर येणारा सरी, पावसाच्या ज्या येणाऱ्या सरी आहे ना वरून, तर तो वरच्या वर पित असतो. तो खाली पडलेलं पावसाचं पाणी पित नाही, जमिनीवर पडलेलं पित नाही. ते आकाशातनं पडलेलं पाणी तो वरच्या वर पित असतो. आणि ज्या वेळेला धुरांचे लोट असतात ना, त्या चातक पक्षाला वाटतं की हे ढगच आलेत की काय, म्हणजे त्या ठिकाणी पाऊस येईल, आणि ते आपलं पळत असतं. त्यावेळेला कवी जो, मला त्या कवींचं आता नाव आठवत नाही, परंतु त्या कवींनी खूप, मी ही शाळेमध्ये शिकलेली कविता आहे माझी, ही लाईन फार अशी डोक्यात मध्ये बसलेली आहे की धावू नको बा चातका मेघ नाही, धुरांचा असे लोट हा नीट पाही. अरे ते मेघ नाहीये चातका, तो धुरांचा लोट आहे रे, ते तुला फसवतोय. तो मेघ नाहीये, तिथे पाऊस पडणार नाहीये, तर तिथे गेल्यानंतर उलट तुझ्या डोळ्यातनं पाणी येईल, तुला त्रास होईल, तिथे जाऊ नकोस तू. अशीच पद्धत माझ्या सर्वसामान्य घरातल्या मराठा बांधवांची, ज्यांनी उराशी स्वप्न बाळगलं की मी पण आमदार होऊ शकतो का.